शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत अमोनियम सल्फेट या खताविषयी संपूर्ण माहिती. आता या खतामध्ये कोणते घटक आहेत ते आपण अगोदर जाणून घेऊया. तर या खतामध्ये 20.5% नायट्रोजन आहे आणि 23% सल्फर आहे. म्हणजेच एकाच वेळी दोन महत्त्वाचे अन्नद्रव्य आपल्या पिकांना मिळतात. आता या खताचे पिकांवर काय फायदे होतात ते जाणून घेऊया. तर पाने गडद हिरवी होतात, पिकांची वाढ झपाट्याने होते, फुलोरा आणि फळधारणा सुधारते, कांदा लसूण पिकात तीव्रता वाढते. त्याचबरोबर कांदा असेल, लसूण असेल त्याचा कलर पण चांगला येतो, जमिनीचा pH थोडासा सुधारतो, स्वस्त खत असून आपल्याला रिझल्ट चांगले मिळतात. असे भरपूर फायदे आपल्याला अमोनियम सल्फेट या खताचा वापर केल्यामुळे मिळतात. अमोनियम सल्फेट खताचा वापर आपल्याला केव्हा करायचा आहे ते आपण जाणून घेऊया. तर पिकाच्या लागवडीनंतर 15 ते 20 दिवसांनी आपण अमोनियम सल्फेट खताचा वापर करू शकतो. त्याचबरोबर पिकाच्या वाढीच्या टप्प्यामध्ये फुलोरा सुरू होण्याच्या अगोदर या टप्प्यामध्ये आपण अमोनियम सल्फेट खताचा वापर करू शकतो. तर आता या खताचा वापर आपल्याला कोणत्या पिकांमध्ये करायचा आहे ते आपण जाणून घेऊया. या खताचा वापर आपण ऊस पिकामध्ये केला तर ऊसाचे वजन आणि जाडे सुधारते. कांदा लसूण पिकामध्ये जर केला तर टिकाऊपणा, चव आणि चांगला कलर येतो. सोयाबीन, मूग, उडीद यासारख्या तेलवर्गीय पिकांमध्ये केला तर त्या पिकांमध्ये प्रथिन निर्मिती चांगली होते. डाळिंब, केळी यासारख्या फळबागांमध्ये केला तर फळधारणा आणि फळांची गुणवत्ता वाढते. भाजीपाला पिकांमध्ये जर आपण या खताचा वापर केला तर पाने मोठी होतात आणि हिरवी राहतात. तर या खताचा वापर आपण या पिकांमध्ये करू शकतो. थोडक्यात सांगायचं झालं तर अमोनियम सल्फेट हे खत नायट्रोजन आणि सल्फरचं एक पॉवरफुल कॉम्बिनेशन आहे. तर या खताचा वापर योग्य वेळी जर केला तर आपल्या उत्पादनामध्ये नक्की वाढ होईल. शेतकरी बांधवांनो, माझी जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या Er.Farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.